नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर I hope तुम्हाला आपले सगळे india चे ब्लॉग पाहायला आवडत असतील आणि आम्ही पण आमची ट्रिप खूप एन्जॉय करतोय. स्पेशली जे आपलं घरचं फूड असतं किंवा बाहेरचं पण जे इथं फूड भेटतंय भारतामध्ये ते आम्ही खूप एन्जॉय करतो प्रत्येक वेळी भारतात येतो त्यावेळी. आणि आमच्या आईंच्या हातचे वेगवेगळ्या डिश ट्राय करणं तर खरं तर आमच्यासाठी एक मोठी मेजवानी असते आणि खूप छान आमच्या आई जेवण बनवतात.
हम्म.
तर आजचा आमचा नाश्त्याला आईंनी खास आमच्यासाठी इडली, सांबार आणि चटणीचा असा बेत केलेला आहे. तर आम्ही खूप म्हणजे आनंद घेतो या सगळ्या गोष्टींचा आणि एन्जॉय करतो आम्ही सगळंच.
हम्म. बरोबर.
तर अशी ही आमची फॅमिली आहे आणि आम्ही मस्त एन्जॉय करतोय त्यांच्यासोबत.
या तुम्ही पण नाश्त्याला सगळेजण. इडली तर इडली, रेग्युलर इडली किंवा अजून उडीद वडा सांबर, अजून पोहे, वडापाव हे सगळे रेग्युलर आहेत.
हा.
त्यातल्याच वडापाव आम्ही जास्त करून बाहेरनं आणतो, तेवढा टाईम घेण्या काही करण्यापेक्षा, कारण की इथून 2 मिनिटं अंतरावरच खूप छान वडे मिळतात आणि त्यामुळे आम्ही ते बाहेर आणतो.
बरोबर.
पण एरवी आमचा नाश्ता घरातच आई अशा पद्धतीने करते आणि मग दिवसभर आम्ही फिरत असतो इकडे तिकडे. आई बरोबर असते कधी कधी, आई बरोबर नसती, असं असतं.
<clears throat> चालू आहे, छान वाटतंय.
तर चालू आहे असं.
आई तुम्हाला कसं वाटतं? आणि सगळं आई एवढ्या मनापासून करतात ना आमच्यासाठी सगळ्या गोष्टी. तर कालच आईंनी ऍक्च्युली संध्याकाळी 4 वाजता ते सगळं डाळ तांदूळ वगैरे भिजत ठेवलं. तर मला असं वाटलं अरे उद्या कसं काय होणार ह्या रेडी इडली, तर झाल्या पण. म्हणजे आई एवढ्या म्हणजे त्याच्यात एक्सपर्ट झालेल्या आहेत ना की आईंना सगळ्या ट्रिक माहीत असतात की काय करायचं.
हम्म. हम्म. काय वाटतं तुला?
तर काय नाही. हां, मला म्हणजे सगळ्यांना करून द्यायला आनंद वाटतो.
<laughs> हा ना.
बाकी अजून तुला काय सांगायचंय का?
<laughs> कसं
Time. Subscribe.
नाही, ते सोडून सांग बाकी तुला काय, तुला आवडली का इडली?
शौर्याला
हा.
खाल्ली का तू? ट्राय केलं?
शौर्याला पण आवडते इडली चटणी.
आणि लाईक.
हम्म.
शौर्याला इडली चटणी आवडते ना शौर्य?
हा.
मी पण तिकडे बनवत असते आणि इथं आता आईंच्या हातची आज खातोय आम्ही. नेहमीच आल्यावर आई असे वेगवेगळे गोष्टी बनवत असतात नाश्त्यासाठी. असं मस्त आम्ही हे करतोय. आणि आजचा दिवस पण आमचा थोडासा बिझी असणार आहे, कारण आजचं पूर्ण दिवसभराचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण उद्या आम्ही एका खास ट्रिपसाठी निघणार आहोत, तर त्याची कशी तयारी करणार आहे किंवा संध्याकाळी आमच्याकडे कोण येणार आहे हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग तुम्ही पण सगळे नाश्ता करायला या. आणि खूप लाईव्ह असतं इथलं india तलं, म्हणजे बाहेर गाड्यांचे आवाज, ट्रॅफिक, पक्षी, हे सगळं एवढं छान वाटतं ना की वेगळंच असतं ना इथं.
हम्म. हम्म. दोन वेगळी टोक आहेत तिकडे, एकदमच शांत आहे.
टोक आहेत हा, तिकडे इतकं शांत असतं सगळं.
हम्म. एक मॉर्निंग वॉकला लोक दिसतात थोडी, तुम्ही बघत असाल, किंवा संध्याकाळी इव्हिनिंगला वॉक करताना पूर्ण, नाही तर सकाळी 9 ते संध्याकाळी 6 पर्यंत रस्त्यावर कोणी फिरताना दिसत नाही शक्यतो, चालत फिरताना. पण इथं रात्री 11 वाजता तर आम्हीच वॉक घेत होतो रात्री 10:30 वाजता,
बरोबर.
आमच्या घरापुढचा रस्ता पण एकदम भारी झालेला आहे. इथंच आम्ही रात्री वॉक घेतला, एवढं छान वाटतं.
हम्म.
जाता येता सगळे शेजारी भेटतात, गप्पा होतात, हो ना, खूप भारी आहे.
हम्म. बरं, खूप छान.
लाईव्ह आहे सगळं, एकदम भारी वाटतं. तर चला आम्ही नाश्ता करून घेतो आणि आपण नंतर बोलूयात.
पाणी.
तर माझ्या पुढे तुम्ही पाहू शकता ह्या सगळ्या बॅग मी काढून बसलेली आहे. तर या बॅग कशाच्या आहेत हे तुम्हाला कळेलच उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर आम्ही सगळी विथ फॅमिली एक पिकनिक प्लॅन केलेली आहे, एक ट्रिप. तर विथ फॅमिली आम्ही चाललेलो आहोत. फॅमिली म्हणजेच सगळ्या फॅमिलीसोबत तर आम्ही फिरणारच आहोत, पण आम्ही लवकरच एका ट्रिपसाठी उद्या निघतोय. तर सगळे कपल कपल, तर त्याच्यात कोण असणार आहे तर आमची फॅमिली म्हणजे मी, शौर्य आणि हे, त्यानंतर शौर्यच्या आत्याची फॅमिली म्हणजेच आमच्या ताईंची फॅमिली असणार आहे आणि माझ्या भावाची फॅमिली म्हणजे गणेश जो माझा भाऊ ज्याचं लग्न झालेलं आहे तर त्याची फॅमिली. तर असे हे तीन कपल आम्ही उद्या एका ट्रिपसाठी निघालेलो आहे. तर त्याचीच तयारी चालू आहे. तर ते पण त्यांच्या त्यांच्या घरी येतात आता दोघी पण, तर त्यांची पण त्या पॅकिंग करतायत आज आणि मी पण आता आमची पॅकिंग करायला घेतलेली आहे. तर तिकडनं आणलेली काही कपडे आहेत आणि इथे पण आम्ही शॉपिंग केली. काल ताई होत्या इकडे आमच्या इथेच, मग ताईंनी मी आणि जाऊन शॉपिंग केली आम्ही. तर ही नवीन कपडे आता घेतलेले आहेत ट्रिपसाठी आम्ही खास. तर आता पॅकिंग करतो आणि उद्या पहाटेच आम्ही निघणार आहे. तर ते कुठे निघणार आहे हे तुम्हाला जेव्हा उद्याचा आपला व्हिडिओ येईल त्यात पाहायला भेटेलच. आणि आज संध्याकाळीच माझा भाऊ गणेश तिकडनं इकडे येणार आहे आमच्याकडे संध्याकाळी. तर तो आल्यावर पण त्याची फॅमिली तुम्हाला पाहायला भेटेल. तर कशी ट्रिपची तयारी चालू आहे आता आमची, दिवसभर हेच चालू आहे की काय काय न्यायचं, काय कसं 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 पॅकिंग करायचं. तर ऑस्ट्रेलियात आम्ही नेहमीच पिकनिक प्लॅन करत असतो, नेहमीच फिरायला जात असतो. मला तिथला सगळा सेटअप माझा माहीत असतो, पण आता इथे इंडियातली आमची तशी ही विथ फॅमिली जाण्याची तशी दुसरी तिसरी वेळ आहे. पण बघू म्हटलं आता कसं, आता कपडे करत लहान मुलं पण असणार आहे सोबत, काय काय घेऊन जायचं काय नाही, तर ह्या सगळ्या गोष्टींचं आता पॅकिंग चालू आहे. तर पॅकिंग करून घेते आणि तुम्ही आपला व्हिडिओ पुढे पाहत राहा. तर मी मगाशीच तुम्हाला सांगितलं आम्ही उद्या एका छान अशी ट्रिप प्लॅन केली आमच्या फॅमिलीने आणि थोड्याच वेळात माझा आता भाऊ आणि त्याची बायको म्हणजेच आमची दीपाली येईल. आणि चालू आहे आता माझी तयारी स्वयंपाकाची. आता वाजले संध्याकाळचे 6:30 वगैरे झालेत आणि ते येणार आहेत थोड्याच वेळात. तर मग जेव्हापासून आम्ही आलो एक 7-8 दिवस झालेत आता आम्हाला येऊन, तर आमच्या आईंच्या हातच्या छान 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 रेसिपी आम्ही खाल्ल्या, त्या छान जेवण बनवायच्या रोज. तर आईंना म्हटलं आज तुम्ही थोडा आराम करा, आज मला थोडंसं काम करू द्या, कारण की इथं थोडंसं किचन आणि सगळ्याच गोष्टी थोडं नवीन असतात ना, म्हणजे घरात पटकन लक्षात येत नाही किंवा सगळे घरातले आपले थोडेसे भांडी इक्विपमेंट पण थोडे वेगळे असतात, त्यामुळे काम करायला थोडंसं अडखळल्यासारखं होतं. पण काही नाही, 8 दिवस मी आईंचं सगळं बघून घेतलं, कुठं काय असतं कुठं काय असतं. आणि आता मी म्हटलं आज मी बनवते, काय हेल्प लागली तर आई मला मध्ये मध्ये येऊन हेल्प करतातच आहेत. कारण की कसं होतं ना की एवढं 2 वर्षाच्या गॅप नंतर आम्ही येतो तर परत थोडेफार चेंजेस झालेले असतात किचनमध्ये, त्यामुळं मग थोडंसं जम बसायला थोडा टाइम लागतो. तर आज मस्त आज मी आता मसाले भात बनवणार आहे आणि चपाती आणि भाजी आता अजून ठरवायची आहे काय बनवायची आहे. तर 2 शॉर्ट लिस्ट केलेल्या आहेत, तर बघू आता कुठली बनती आहे त्यातली. तर चला मग आता स्वयंपाक करून घेतो आणि थोड्याच वेळात आता गणेश आणि दीपाली येतील, ते आल्यानंतर ते पण तुम्हाला आजच्या व्हिडिओत पाहायला भेटतील. आणि उद्याचा व्हिडिओ पण खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आम्ही एका मस्त ठिकाणी फिरायला चाललेलो आहे सगळे. या सगळे जेवायला. जसं मी तुम्हाला मगाशीच म्हटलं, माझा भाऊ आणि त्याची फॅमिली ते येणार आहेत आज आमच्याकडे आणि ते आलेले आहेत. तर आता आमचं डिनर चालू आहे. डिनरमध्ये काय काय बनवलंय तर भेंडीची भाजी बनवली आहे, मसाले भात, चपाती आणि पनीरची आणि मटरची भाजी. तर असं जेवण बनवलंय आणि आम्ही सगळे आता मस्त जेवतोय. त्याला यायला पण बराच वेळ झाला, कारण की चाकणमध्ये इतकं ट्रॅफिक लागतं ना, तर ते निघून बराच वेळ झाले होते. पण आम्ही मध्ये फोनवर कॉन्टॅक्टमध्ये होतोच की, पण ट्रॅफिक असल्यामुळे थोडं लेट झालं त्यांना. आता आलेत ते आणि आल्यानंतर चहा वगैरे झाला, थोड्या गप्पा झाल्या आणि आता आम्ही जेवायला बसलोय, कारण की लवकर जेवण करून लवकर झोपणार आहे आम्ही आणि उद्या सकाळी पहाटे पहाटे निघणार आहे आम्ही कुठेतरी. तर ते कुठे निघणार आहे ते तुम्हाला उद्याच्याच व्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि आमचं हे पिल्लू तिथे भेंडी खात बसलंय, त्याच्या आवडीची भेंडीची भाजी आहे. तर सगळ्याच मुलांची बऱ्यापैकी भेंडी खूप फेवरेट असते. तर मस्त भाकरी आणि भेंडी खातोय तो, त्याला चारावं नाही लागत. 2 वर्षाचा झालाय आता तो, पण स्वतःच्याच हाताने खातो सगळं. हो ना पिल्लू? ए सोना, अद्वैत, अद्वैत, अद्वैत तिकडे हाय कर, हाय कर, असं कर, असं कर, हाय
आतुकड म्हणते. आतुकड बघ, आतुकड बघ. हाय कर, बाय म्हण.
त्याचं लक्षच नाहीये.
कर. <laughs> तर तो खाण्यावर कॉन्सन्ट्रेट करतोय. तर चला आम्ही पण जेवण करून घेतो आणि थोड्या वेळाने बोलूयात आपण. परत डॉगी आहे ना तिथं पुढं,
That's monkey.
तिथं मंकी आहे का?
Where is that monkey?
doggy.
रिवर्स आहे.
तर आत्ताच आम्ही वॉक घेऊन आलो आणि आमच्या घरापुढे खूप छान असा रस्ता झालेला आहे. आत्ताच गेल्या 5 ते 6 महिन्यात हा रस्ता तयार झालेला आहे. आणि मस्त वॉक घेतला त्या रस्त्याला. रात्री 10, 10:30 वाजले तरी भरपूर लोक वॉक करत असतात रस्त्याला, इथं छान वाटतं. आणि आम्ही पण वॉक, आमचं जेवण डिनर झाल्यानंतर वॉक करायला गेलो होतो सगळेजण. अद्वैत पण आला होता है ना अद्वैत?
कुठं?
वॉक करायला, चालायला आलता ना तू?
कुठं?
कुठं रस्त्याला? पण तो त्याच्या पप्पांच्या कडेवर काय उतरला नाही, खाली कडेवरच बसून होता. शौर्य आणि आम्ही सगळेच गेलो होतो. आई आराम करतायत आणि आता आम्ही सकाळी लवकर निघायचे. आम्हाला पहाटे प्लॅन तर आहे की 3:30 3ला उठायचा आणि उरकून निघायचा.
4.
तर बघू आता कसं होतं. आता वाजून गेले 10, तरी अजून आम्ही झोपलेलो नाही आहे. आता थोडा वेळ गप्पा होतील आणि मग आम्ही झोपू. तर उद्या भरपूर लॉंग जर्नी असणार आहे आमचा. तर अजून काय तुम्हाला काय बोलायचं का? <laughs> काय बोलायचं असेल तर बोल.
आज मी माझ्या बहिणीच्याकडे आलतो, तर आजचं वगैरे चहा नाश्ता जेवण वगैरे झालेलं आहे आमचं. तर उद्या आमचं ट्रिप आहे, तर ते उद्या तुम्हाला समजेलच की आम्ही कुठे जाणार आहोत.
<laughs> तर चला मग आता आम्ही सगळे रेडी आहे.
तर ठीक आहे.
ते पण त्यांच्या सगळं पॅकिंग वगैरे करून आलेले आहेत. आमच्या ताईंची पण त्यांच्या तिकडे सगळी पॅकिंग रेडी झालेली आहे आणि आमची पण पॅकिंग मी दुपारीच पाहिलंच तुम्ही रेडी केली. तर चला मग आपण उद्या सकाळी भेटणार आहोत. पहाटे पहाटे आपल्या ब्लॉगची सुरुवात होणार आहे उद्याच्या, आणि कुठे जाणार आहे ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेलच. तर आता आम्ही झोपतो, आराम करतो. तर तुम्ही आपल्या व्हिडिओला असंच प्रेम देत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye.
Bye. Subscribe.